नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील तालुका कृषी अधिकारी या कार्यालयासमोर आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी ज्या 2-3 दिवसापासून जे अतिवृष्टी होत आहे, त्या अतिवृष्टीमध्ये पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्या पिकांच्या नुकसानीसाठी या ठिकाणी पाहू शकता की पीक विम्याचे जे काही अर्जाचे नमुने आहेत किंवा दाखले आहेत, ते सादर करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अर्धापूर शहर व तालुक्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गर्दी केलेली आहे. आपण पाहू शकता. या ठिकाणी पाहू शकता की अर्धापूर शहरासहित अर्धापूर तालुक्यातील शेतकरी बांधव या ठिकाणी अर्ज आणि त्यासोबत लागणारे कागदपत्र या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. या ठिकाणी लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत, पाहू शकता आपण. या ठिकाणी फॉर्म भरून घेते वेळेस शेतकरी बांधव.
शामराव पवडे, मेंढला बुजुर्ग इथून आलेला आहे. तर हे 2023ला आम्ही विमा ऑनलाईन केला होता. त्या विम्याच्या तरीकेनं आता जेव्हा 2023ला विमा ऑनलाईन केला, पण अजून विमा आलेला नाही. फक्त 25% रक्कम टाकलेली होती त्यांनी. 25%नंतर अजून 75% रक्कम बाकी आहे. तर हाच रक्कम देण्यासाठी पूर्ण अजून तक्रार नोंदणी करण्यासाठी सकाळपासून एवढे शेतकरी पूर्ण आम्ही बांधव या ठिकाणी उभे आहे आणि अजून आमचा नंबर अजून यायला 1-1.5 घंटा सहज लागते. पूर्ण शेतकरी पावसाच्या मध्ये त्या ठिकाणी भिजत आहेत. सर्व प्रॉब्लेम्स प्रॉब्लेम आहेत चालू. एक साधारणतः मी जवळपास 2 तास झाले इथं उभं आहे बघा, तरी पण नंबर अजून लागना गेला आहे. तक्रारीसाठी ID number आहे पाहिजे आणि हा नंबर कुण्याच शेतकऱ्याकडे नाही, कुठल्याच शेतकऱ्याकडे नाही. त्यांना पावतीवर पण सापडत नाही आहे. हा पण एक प्रॉब्लेम त्याच्यात आलेला आहे. तरी कंपनीला
बरं, आपली काय मागणी आहे?
मागणी लवकरात लवकर आमचा विमा आहे की नाही कंपनीने क्लेम करून द्यावा.
म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याचा का फक्त ऑनलाईन झालेल्यांचा?
हा, सरसकट ऑनलाईन करून द्यावा पूर्ण. अगोदर प्रत्येक शेतकऱ्याने विमा भरलेला आहे. 2-2 तास लाईनला लागून विमा भरला, अजून पुन्हा 2-3 तास लाईनला लागून तक्रार करण्यासाठी हा काही ह्याच्यात काही पर्याय करून आपला लवकरात लवकर त्या शेतकऱ्यांना पूर्ण असा विमा देऊन टाकावा सरसकट. योगा असे कुठं नाही खून आहे.
आपण पाहू शकता, या ठिकाणी पाऊस चालू असते वेळेस सुद्धा गेल्या बऱ्याच तासापासून या ठिकाणी शेतकरी या कार्यालयासमोर पावसामध्ये का होईना पण येऊन उभं राहिलेले आहेत. प्रत्येकाची एकच मागणी आहे की सरसकट विमा देण्यात यावा. आणि खरंच मी गेल्या 2-3 दिवसापासून माझ्या माध्यमातून, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपणा सर्वांना दाखवत आहे की पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्या अनुषंगाने सरकारने सरसकट विमा हा द्यायलाच पाहिजे.
मी सोमनाथ गणपतराव दासे, राहणार कामठा बुद्रुक, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड इथला शेतकरी आहे. 2023ला अति पावसाळा झाला, अति पाणी झालं आणि शेतकऱ्यानं विमा हा अद्याप दिलेला नाही. फक्त 25% अग्रिम रक्कम दिलेली आहे, पण काढणी पश्चात देतो म्हणून गांजर लावलेलं आहे. आतापर्यंत का ते मिळाला नाही. शेतकरी त्याच्यापासून वंचित आहात आणि प्रत्येक शेतकऱ्याला तक्रार करता येईना, ऑनलाईन मोबाईल नाही, त्याच्यात ते व्यवस्थित त्यांना काही समजना झाले आणि त्याच्यामुळे मोजक्या 2% फक्त शेतकऱ्यांना विमा भेटला आणि बाकीचे 98% शेतकऱ्याला भेटला नाही. ते खूप परेशान आहेत. त्वरित सरकारने याच्याकडे लक्ष द्यावे आणि हा विमा मंजूर करून देण्यात यावा.
पंचनामे झाले त्यावेळेस तुम्हाला काय चर्चा केली होती का?
काहीच नाही. 100 बाऱ्या फोन लावला तर त्याच्यातला एकदा उचलायलेत आणि तुमची तक्रार आली एवढाच आम्हाला उत्तर मिळालं, बाकी काही उत्तर मिळालं नाही.
आज जे शेतकरी आहेत बऱ्याच जणांकडे ID नाही आहे, ID number नाही, ह्या संदर्भामध्ये काय
ते निव्वळ विमा कंपनीच्या हलगर्जीपणामुळं असा झालेला आहे. सगळं त्यांच्याजवळ रेकॉर्ड आहे, कागद आहे. ईदभर धुऱ्यावर विमा मंजूर झाला आणि ईदभर धुऱ्यावर नाही झाला, असं कसं त्यांना कळणार झाले? पण याच्यावर सरकारनं लक्ष देऊन हा विमा मंजूर करून त्वरित पैसे द्यावे, हीच आमची विनंती आहे.
आपण जाणून घेतलं या ठिकाणी की एकाच गटामध्ये एका शेतकऱ्याला विमा मिळतो आणि दुसऱ्या शेतकऱ्याला मिळत नाही. त्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की एकाच गटामधील शेतीचं नुकसान फक्त झालेलं आहे का एका शेतकऱ्याचं आणि दुसऱ्या त्याच गटामध्ये असलेल्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं नाही आहे का? याकडं गांभीर्यानं लक्ष सरकारने द्यावं व शेतकऱ्यांना सरसगट विमा द्यावा अशी त्यांची विनंती आहे.
विमा गेल्या वर्षी मुख्यमंत्री महोदयांनी अशी घोषणा केली की 70% विमा हा मंजूर झाला आणि ती रक्कम सरसकट भेटणार आहे. त्याच्यामुळं बरेच शेतकऱ्यांनी आम्ही तक्रार केली नाही. तक्रार न करण्याचं कारण पूर्ण शेतकरी आज सुशिक्षित नाही. 70-30% लोकांनी तक्रार केली आणि बाकीच्या लोकांनी तक्रार केली नाही, कारण त्याला तक्रार म्हणजे मोबाईलविषयी अवगत ज्ञान नाही, त्याच्यामुळं तक्रार करू शकतले नाही. आणि विमा कंपनी आता सांगते की डॉकेट ID असल्याशिवाय आम्ही विमा रक्कम देणार नाही. आणि मुख्यमंत्री महोदयांनी गेल्या वर्षी 70%, 25% पहिल्यांदा झालता, 27 जुलै 2023 रोजी अतिवृष्टी झालती. मालेगाव मंडळ आमचा येते, त्याच्यामध्ये नोंद पण आहे आता बी. पण तेव्हा इतकं नुकसान झालं आमच्या शेतीचं अतोनात की आम्हाला ते तक्रार करावं किंवा नाही या संभ्रमणात होतो. आणि तेव्हा स्थानिक आमदार खासदार आले आणि सरसकट विमा भेटेल म्हणून ग्वाही दिली. त्याच्यामुळं आम्हा शेतकऱ्यांनी तक्रार केली नाही. आणि
अनेक शेतकरी मोठ्या प्रमाणात इथं आहेत तालुक्याच्या कृषी कार्यालयासमोर आणि मोठी भीड लावली. आज एक लास्ट दिवस आहे, खरं तुम्ही आजच्या लास्ट दिवसामध्ये तुमचे शेतकऱ्याचे पूर्ण होतील का असं वाटतं का?
अशक्य आहे साहेब, कारण माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी, अभिजित राऊत सरांनी स्पष्टपणे प्रसारमाध्यमातून विनंती केली की कोणीही कामाव्यतिरिक्त बाहेर पडू नये, अतिवृष्टी चालू आहे, विजाचा कडकडाट आहे, प्रत्येक माध्यमातून सांगत आहेत की घराच्या बाहेर पडू नये. आणि इथं आम्हाला शेतकऱ्याला जाणून बुजून मरणाच्या दारात लोटण्यासाठी आजचा दिवस शेवटचा ठेवला आहे तक्रार देण्यासाठी.
काय झालं, आपल्या खरीप 2023मध्ये आपल्या अर्धापूर तालुक्यातील जवळपास 9100 लोकांनी क्लेम केले होते 72 तासात. त्यापैकी 8200 शेतकऱ्यांची तक्रार मंजूर होऊन त्यांना पैसे पडले आणि 800-900 लोकांचे काही पैसे राहिले होते, ते बी लवकरात लवकर पडण्याच्या कंपनीच्या सूचना आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांना विम्यामध्ये तफावत आली किंवा कमी जास्त झाले किंवा ज्या शेतकऱ्यांना विमा म्हणजे 72 तासामध्ये क्लेम करता आलं नाही, अशा शेतकऱ्यांची आपण तक्रार अर्ज घेणं चालू आहे. आजची माननीय आपल्या जिल्हाधिकारी साहेबांनी जी तारीख दिली ती आज, त्याप्रमाणे आज लाईन लागली, त्याप्रमाणे आज आपण घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत आहोत.